Jangan terpaksa berhenti ya. Mudah-mudahan bisa berjalan. Sharing, lah, lah, mau apa? ini siapa yang memancing? Terlakap apa ini? Menara? Ada yang baru

त्याचं मला माहित सर्व मध्ये मध्ये मामाची शिक्षा बघितले तर तुम्हीच दोन आठवड्यापर्यंत बघा आणि माझ्याकडे शिरा उठायला सुरुवात झाली. येलाकडे करो येवणीकडे करो आणि कुणा गरीबच पोटभर पागेला लागला ना आणि कुणाचं घरवास्तु तिथेच पागेला आला. अरे पुरा कधनो तिथेच पागेला आला माझ्या डोक्यावर धरणो लागला잖아 करो आणि कुणालाच मिळतो बघितले आलायच मी आनंद साजरा करू